नमस्कार, मी अनिल धुपदाळे, Divya Belgaum Chandgad live news म्हणजेच डी बी सी लाईव्ह न्यूजमध्ये आपणा सर्वांचे स्वागत आहे. नमस्कार, मी अनिल धुपदाळे, Divya Belgaum Chandgad live news म्हणजेच डी बी सी लाईव्ह न्यूजमध्ये आपणा सर्वांचे स्वागत करून एका विषयावर जो सध्या तालुक्याच्या दृष्टीने गंभीर विषय आहे, या विषयावर बोलू इच्छित आहे. चंदगड तालुक्यातून शक्तिपीठ महामार्ग जावा यासाठी मागणी केली जात असल्याचे स्पष्ट झालेले आहे. यासाठी नुकताच आमचे मित्र ॲडव्होकेट संतोष मळवीकर यांनी तहसीलदारांना निवेदन देऊन या प्रश्नी लक्ष वेधलेलं आहे. या मतदारसंघातून शक्तिपीठ महामार्ग जावा या संदर्भातची चर्चा झाल्यानंतर लगेच गडहिंग्लज येथे सर्वपक्षीय बैठ बैठक होऊन या मागणीसंदर्भात विचार करून त्याला प्रखर विरोध करण्याचे सुरुवातीलाच ठरले होते आणि त्यानुसार सध्या आपण या मतदारसंघामध्ये पाहतो की शक्तिपीठ मार्गाला सर्व पक्षीयांचा विरोध आहे. खरं तर हा प्रश्न फार चर्चेत आलेला आहे, कारण त्याचे असे आहे की मुळात शक्तिपीठ मार्ग हा चंदगडातून म्हणजे चंदगड तालुक्यातून जाणार होता का, त्यासाठी शासनाने तशा प्रकारे शक्तिपीठाच्या संदर्भात नियोजन केलेले आहे का, हा मुद्दा पतू सर्वात महत्त्वाचा आहे. ही नुकताच काही दिवसापूर्वी चंदगडचे आमदार शिवाजीभाऊ पाटील यांनी अशा प्रकारचे मत व्यक्त केले होते की या तालुक्यातून शक्तिपीठ महामार्ग जर गेला तर तालुक्याच्या विकासासाठी हातभार लागेल. प्रामुख्याने साधारणतः मला वाटतं तीन ते चार असे मार्ग ह्या आमच्या चंदगड तालुक्यातील शक्तिपीठासाठी उपलब्ध होतील अशा प्रकारचे ते त्यांचे म्हणणे आपण यापूर्वी ऐकलेलं आहे. त्यांनी विकासाच्या दृष्टीतून कदाचित हे मार्ग सुचवले असतील, पण तालुक्याच्या दृष्टीने जर विचार केला तर यातून नेमका विकास कुणाचा आणि कसा होणार याचे स्पष्टीकरण हवे. कारण का आपला चंदगड तालुका चंदगडच नव्हे तर चंदगड विधानसभा मतदारसंघ जो आहे ह्या मतदारसंघाचं जीविताचं साधन जे आहे ते शेती आहे. शेतीवर अवलंबूनच सर्रास लोक आपले आहेत आणि जवळजवळ पंच्याहत्तर टक्क्याहून अधिक म्हणा किंवा ऐंशी टक्क्यापर्यंत म्हणा हे शेतकरी बांधवच आपले या शेती व्यवसायावर गुजराण करतात. त्यामुळे शक्तिपीठ महामार्ग आमच्या तालुक्यातून जावा अशी मागणी कोणी स्वतःहून शेतकऱ्यांनी वगैरे केलेली नाही, हे स्पष्ट करायचे वाटते. शक्तिपीठ महामार्ग जर या मतदारसंघातून गेला तर त्याचे शेतकऱ्यांना त्याचे काय फायदे होणार हे महत्त्वाचे. खरे तर आपला जो कृषीमाल जो आहे तो कृषीमालाचे चा उठाव होण्यासाठी या मार्गाचा कितपत उपयोग होणार आहे याचा विचार सर्वांगानं केलं करणे गरजेचे आहे. मला वाटते चंदगड तालुक्यात कृषी बाजारपेठ उपलब्ध नाही आहे. जी बाजारपेठेचा एक उप विभाग जो होता तो तुर्केवाडीला कार्यान्वित व्हावा यासाठी तत्कालीन आमदार नरसिंहराव गुरुनाथ पाटील किंवा तत्कालीन आमदार भरमाण्णा पाटील यांनी तसे प्रयत्न केले होते, पण त्यामध्ये यश आलेलं नाही. कारण का? त्याचं मूळ कारण हे की जवळ बेळगाव हे कर्नाटकमधील एक मोठे शहर आहे, ज्याला सध्या कर्नाटकची उपराजधानी म्हणून दर्जा देण्यात आलेला आहे. आणि त्या ठिकाणी बेळगावचं जी बाजारपेठ आहे त्या बाजारपेठेशी येथील चंदगड तालुका म्हणा किंवा आपला गडहिंग्लजचा उपविभाग म्हणा, पूर्ण हा मतदारसंघ त्या बाजारपेठेवर अवलंबून आहे असे म्हटले तर वावगे ठरू नये. गडहिंग्लजलाही बाजार कृषी माल उत्पन्न संदर्भात बाजारपेठ आहेच. मात्र आपण प्रभावीपणे या बेळगावच्या बाजारपेठेकडे पाहू शकतो, कारण का त्या बाजारपेठेचा महाराष्ट्रातील हा सीमाभाग, कर्नाटकातला जवळचा भाग किंवा जवळजवळ कर्नाटकचे बरेचसे जिल्हे, पुन्हा गोवा प्रांत, सिंधुदुर्ग हे सगळे बेळगावच्या बाजारपेठेशी जोडलेले आहेत. त्यामुळे कृषीमालाची आदानप्रदान किंवा आयात निर्यात जी आहे ती येथूनच होते आणि यासाठी जुने फार संबंध बेळगाव बाजारपेठेशी शे खास करून शेतकऱ्यांचे आलेले आहेत आणि त्यावर हे सर्व काही घडामोडी बाजाराच्या संदर्भात ज्या खरेदी विक्रीच्या ज्या आहेत कृषीमालाच्या त्या घडत असतात. आणि त्यामुळे या ठिकाणाहून जो या उपविभागातून किंवा मतदारसंघातून जो रस्ता जाण्यासंदर्भात जे चर्चा ऐकवली जात आहे त्या रस्त्याचा किंवा त्या महामार्गाचा फारसा उपयोग होईल या दृष्टीतून असे काही वाटत नाही. राहिला भाग पर्यटनाचा. पर्यटनाच्या बाबतीत शक्तिपीठावरूनच गोव्याकडे जाणे असे काही नाही. तर त्यासाठी आता कार्यरत जे मार्ग आहेत, जे रस्ते आहेत, ते त्या मार्गालाच जर चांगली सुधारणा केली, उदाहरणार्थ डागडुजी केली, उदाहरणार्थ आपण चंदगड बेळगाव हद्दीतून जाणारा वेंगुर्ल्यापर्यंतचा जो रस्ता तो नियोजित कर्नाटकातून जाणारा म महामार्ग म्हणून ओळखला जाऊ शकतो. त्यासाठी यापूर्वी हा विषय चर्चेला आलेला आहे. हा रस्ता रुंदीकरणाच्या संदर्भात लवकरच कार्यवाही होईल हे आपल्या सर्वांना माहिती आहे. त्यासाठी प्रचंड मोठी मोठी वृक्ष तोडलेले आहेत, झाडं तोडले आहेत, अतोनात पर्यावरणाची हानी झालेली आहे. आणि रस्त्याचा त्यावर जर खर्च क केला जात असेल तर मग शक्तिपीठाच्या संदर्भातला विचार का करावा? या मार्गावरील अनेक कोट्यावधी रुपये किमतीची झाडे नष्ट झाली आहेत. पर्यावरणाच्या दृष्टीतून ही फार मोठी हानी झाली आहे. त्यासाठी पुन्हा दुसरा मार्ग गोव्याला जोडणारा असो किंवा सिंधुदुर्गाला जोडणारा असो, कर्नाटकातून हा येणारा मार्ग, त्यासाठी हा मार्ग सोयीस्कर आहे सध्या, त्यावर खर्च पण होत आहे, त्यासाठी हे नियोजन पण आहे या रस्ता रुंदीकरणाचे. हे असं असताना शक्तिपीठ महामार्गाचा उपयोग कुठल्या दृष्टीतून कसा केला जाणार आहे का, हे काय न समजण्यासारखे कोडे आहे. पुन्हा जो कोलिक म्हाळुंगे तुळे या परिसरातून एक मार्ग, पुन्हा इकडून आजऱ्याकडून एक दुसरा मार्ग, असे वेगवेगळे मार्ग जे सुचवण्यात आलेले आहेत त्या मार्गा हे मार्ग सगळेच गोव्याला जर जात असतील तर त्या गोव्यापासून आम्हा तुम्हाला त्या मार्गावरून जाय करणारे जे लोक आहेत ते त्या लोकांपासून येथील स्थानिक जे या म या नियोजित मार्गावर जे राहणारे जे शेतकरी आहेत त्यांना त्याचा फाय फायदा काय होणार आहे, तेथून त्यांचं कृषीमाल कोण उठाव करणार आहे का, किंवा तिथे अशी कुठली वाटेत मोठी मोठी शहरं लागणार आहे की जिथं लोकं थांबून त्या शहरातील जी काय साधनसामुग्रीचा उपभोग घे घेण्यासाठी तिथं त्या ठिकाणी थोड्या वेळ थांबतील आणि पुढे जातील असं. ह्या सरासरी जर विचार केला तर या मार्गावर फारसं हे नाही, ज्याला शेतीपूरक जे काही व्यवसाय आहेत किंवा उद्योगधंदे आहेत ते काहीच नाहीत आणि याचा काहीच उपयोग या मार्गापासून होणार नाही हे स्पष्ट करणे इथे उचित वाटते. दुसरी बाब, तिसरी बाब अशी की या मा हा जर मार्ग नियोजित मार्गाविषयी विचार केला तर मोठ्या प्रमाणात र रस्त्यासाठी जमीन जो आहे, जमिनींचा जो भूभाग आहे जो तो शेतकऱ्यांच्याकडून काढून घेतला जाईल आणि त्यासाठी त्याचा मोबदला जो आहे तो पुरेसा मोबदला शेतकऱ्यांना मिळू शकेल काय? पुन्हा मो जमिनीचा मोबदला राहू बाजूला, पण पर्यायी जमीन शेतकऱ्यांना कुठे दिली जाईल आणि तशी जमीन उपलब्ध आहेत का, आहे का? शेतकऱ्यांची इच्छा आहे का की हा महामार्ग आपल्या तालुक्यातून जावा? असे सगळे अनेक प्रश्न आपल्यासमोर आवासून उभे राहू शकतात. एकंदरीत जी मागणी जी आहे ती मागणी एका दृष्टीने जर बघितली तर जर रास्त वाटत असेल तर त्यापासून जे संभाव्य नुकसान जे आहे किंवा जे तोटे आहेत त्याकडे पाहणे गरजेचे आहे. एकमेव आपला हा मतदारसंघ जो विधानसभा मतदारसंघ हा कृषी माल किंवा कृषी साधनसामुग्री उत्पन्न करणारा जो भाग म्हणून आपण याकडे पाहू शकतो. कृषी साधने का नाहीत पण कृषी माल मात्र नक्कीच उत्पन्न केले जातात. तर माझ्या मते अशा प्रकारे कृषी मालाला पूरक अशी या भागामध्ये उद्योगधंदे उभारणे इष्ट होईल. जे पाटणे म्हणा किंवा गडहिंग्लजची औद्योगिक वसाहत म्हणा, चंदगडजवळचे जो नियोजित वसाहत होईल त्यासाठी म्हणा, ते विचार करून येथील बेरोजगारांना अधिकाधिक रोजगार कसा देता येईल किंवा शेतीमालाला अधिक प्रमाणात दर कसा मिळेल यासाठी नियोजन करणे गरजेचे आहे. जर जमिनी जर अशा प्रमा प्रकारे जाऊ लागल्या तर शेतकरी भूमी भूमिहीन किंवा अल्पभूधारक म्हणून ते राहतील. पुन्हा सर्वात महत्त्वाचं म्हणजे उत्पन्न जे आहे कृषी उत्पन्न ते पण घटले जाईल आणि अत्यंत महत्त्वाचं म्हणजे पर्यावरणाचा मोठ्या प्रमाणात ऱ्हास होईल. अगोदर या आपल्या भागामध्ये हत्ती, गवे किंवा वाघ यासारख्या प्राण्यापासून तमाम मतदारसंघातील तमाम शेतकऱ्यांना भय आहेत आणि ते भयग्रस्त आहेत आणि त्यापासून शेतीचे संरक्षण कसे होईल यासाठी पिकांना ते मोलाप्रमाणे जीवापाड जपत आहेत. आणि यातच हा रस्ता जर आपण रस्त्याचा जर विचार केला तर मोठ्या प्रमाणात जंगलाची कत्तल होईल. जंगलाची कत्तल झाल्यानंतर झाडे तोडली गेल्यानंतर जो पशु पक्ष्यांचा जो अधिवास आहे तो नष्ट होईल. पुन्हा हे सर्व पक्षी प्राणी वगैरे, पक्ष्यांचं सोडून द्या, प्राणी वगैरे जे आहेत ते गावाच्या दिशेने येतील. ही गावाच्या दिशेने येण्याची कारणं हीच आहेत की त्यांच्या अधिवासाला धक्का पोचलेला आहे, त्यांना अन्न वगैरे खायला मिळेनासं झालं आहे. त्यामुळे हे प्राणी जे आहेत गेल्या दीड दशकापासून चंदगड तालुक्यामध्ये म्हणा, गडहिंग्लज म्हणा, आजरा म्हणा, या सर्वच तालुक्यामध्ये वावरताना पाहायला मिळतं. अनेकांचे या प्राण्यांच्यापासून नुकसान झाले आहे, शेतीचे नुकसान झाले आहे, जीवितहानी झालेली आहे आणि कुटुंब उद्ध्वस्त झाले आहे. अशा प्रकारे ह्याची कारणे, मूळ कारण जे आहे ते मूळ कारण काय की त्यांचा अधिवासाला इजा पोचलेली आहे, त्यांना मिळणारं अन्नसामुग्री आहे ते मिळेनासे झालेले आहे. अगोदरच वनांची कत्तल मोठ्या प्रमाणात झालेली आहे आणि त्यात भरीत भर म्हणून हा जर विषय आपण इथं लक्षात घेतला तर यापासून पूर्ण मतदारसंघाला फारसे फायदे फायद्याचे आहे असे वाटत नाही. एकंदरीत नुकताच आमचे मित्र ॲडव्होकेट संतोष मळवीकर यांनी केलेला उठावाला नक्कीच कुठेतरी आपण पाठिंबा देणे गरजेचे वाटते. कारण का महामार्ग जर काळाची गरज जर असेल तर त्यावर विचार करणे गरजेचे होते. पण आपला जो हा भूभाग आहे या भा भूभागामध्ये जे कृषी साधन जे आहेत की कृषी उत्पन्न जे आहे त्यासाठी जी बाजारपेठ आहे त्या बाजारपेठेवर आपला हा सगळा परिसर अवलंबून आहे. अशा असताना ह्या बाजारपेठेतून ठिकठिकाणी तो कृषीमाल जा ये होत असतो आणि त्यासाठी जे रस्ते सध्या स्थितीत रस्ते आहेत त्या रस्त्यांचे देखभाल किंवा दुरुस्ती किंवा ते रस्ते रुंदीकरणचा जो नि नियोजन आहे त्याचे पूर्ण पूर्णत्व करणे किंवा ते पूर्ण करणे हे काळाची गरज आहे. त्याकडे लक्ष देणे हेच महत्त्वाचे ठरेल आणि यासाठी सर्वच नेते मंडळींनी त्याचा विचार करणे गरजेचं आहे. आणि शक्तिपीठाचा जो मार्ग जो आहे तो तालुक्यातील शेतकऱ्यांनी किंवा कुणी मागणी करून मागितलेला नाही, त्यामुळे यावर योग्य तो विचारविनिमय करून त्याबाबत शासनाने देखील आपले धोरण स्पष्ट करावे असे म्हटले ते वावगे ठरू नये. धन्यवाद. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. धन्यवाद.